गावामध्ये अगदी आम्हाला काही कळत नव्हतं तेव्हापासूनचे एकत्रचे मित्र आम्ही. माझ्या राजकीय, सामाजिक, बाकीच्या असं कार्यामध्ये नेहमी खांद्याला खांदा लावून उभा राहणारा एक सच्चा समाजसेवक आज शिरोळ तालुक्यानं काय आणि मातंग समाजाच्या अख्ख्या महाराष्ट्रानं हरपला हरवला. आणि खरोखर ही खूप मोठी दुःखाची गोष्ट आहे की त्याच्याविषयी बोलावं तेवढं कमी आहे, पण माणसाच्या जाण्यानंतर बोलणं आणि समोर असण्यातलं बोलण्यात खूप मोठा फरक असतो. खरोखर ही खूप मोठी दुःखाची गोष्ट आहे शिरोळ तालुक्यासाठी. प्रेरणादायी व्यक्तिमत्व होतं, पळणारा होता, लोकांना एकत्रित करणारा होता, चांगलं वाईटासाठी पळून जाणारा होता. त्यामुळं एक चांगलं नेतृत्व शिरोळ तालुक्याचं हरपलं, युवा नेतृत्व हरपलं. त्याचं दुःख नेहमी सलत राहील आणि ती जागा कोणीच भरून काढणार नाही. आमच्या या तालुक्यामध्ये मातंग समाजामध्ये असेल किंवा बहुजन समाजामध्ये असेल, खरोखर एक चांगलं ताकदीचं नेतृत्व हरवलं आणि ते दुःख नेहमी राहील. याच्या पलीकडं यांची श्रद्धांजली.
निधन झालं याचं दुःख नि निव्वळ बिरणगे कुटुंबावर नाही तर तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या सगळ्या चळवळीच्या कार्यकर्त्यांच्यावरती हा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. खरं तर न भरून येणारे हे नुकसान आम्हा सगळ्यांना भोगावं लागतंय. एखादा चांगला कार्यकर्ता तयार व्हायचा असेल तर खूप वर्ष जावी लागतात आणि तसंच संदीपनं एवढ्या आयुष्याची वर्ष एक चांगली आपली ओळख निर्माण करायसाठी निर्माण घालवली होती आणि आत्ता कुठं तर एक चांगलं संघटन तयार करायला त्याला यश आलं होतं आणि दुर्दैवानं त्याच्यावर ही वेळ आली. मी तर आपल्याला माहिती आहे, आवळे कुटुंबियावरती प्रचंड निष्ठा असणारा एक माझा सहकारी म्हणून आणि आमच्याच कुटुंबातला एक सहकारी गेला आहे असं म्हटलं तर ते काही चुकीचं होणार नाही.
दानोळी कोथळीपासून इकडच्या सगळ्या परिसरात मग आजरा चंदगडपर्यंत याचा प्रत्येक चळवळीतल्या कार्यकर्त्याशी पर्सनल कनेक्टिव्हिटीमध्ये असणारा, संपर्कात असणारा संदीप बिरणगे. आणि त्याच्याविषयी बोलावं तेवढं थोडं आहे. प्रत्येकाशी मग प्रमोददादा असतील, मग आमचे आर पी आयचे उत्तमदादा असतील, अशा सगळ्या मंडळींशी संबंधित जवळ असणं आणि आम्हा सगळ्यांना एकत्रित ठेवण्याचं काम कायमपणे संदीप करायचा. एखादाही चळवळीतला कार्यकर्ता नाराज झाला तर त्याच्या जीवाला लागायचं, तो का नाराज झाला, त्याला परत फोन कुणाकडनं तर सागरकडनं फोन करायला लावायचं, बघ का नाराज झाला, त्याच्याशी समजूत काढायची. असं कुणी नाराज होऊ नये, माझ्यावर कोण वैयक्तिक नाराज होऊ नये अशा पद्धतीची भावना बाळगणारा संदीप होता. आणि दुर्दैवानं काल फार मोठा अपघात झालेला आहे. त्याच्या दुःखावरती, त्याच्या परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मी आम्ही सगळ्यांनीच खरं तर मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्या सगळ्या दुःखाच्या या सगळ्या प्रसंगावरती त्याच्या कुटुंबाला हे दुःख सावरण्यामध्ये परमेश्वराने त्यांना सहाय्य करो. आणि आपण सगळेजणच संदीपची जी भावना होती, आपण सगळे एकत्रित पुन्हा जावं, संघटन चांगलं करावं, भक्कम करावं, ही जी भावना जी संदीपची होती तीच भावना आपण भविष्यामध्ये जोपासावी. तीच खरी श्रद्धांजली संदीपला असणार आहे. कारण सगळ्या परवाच मातंग समाज संघटनेची नवीन कार्यकारिणी केली, सोशल मीडियामधनं सगळ्यांना त्याचं अभिनंदन केलं आणि असं सगळ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज तालुक्यामध्ये राबवून ओ एक समाजाला चांगलं, एक समाजाची चांगली एकजूट बांधण्याचं काम संदीपने या ठिकाणी केलं होतं. मी जाता जाता एक आपल्याला सगळ्यांना सांगेन की बऱ्याच लोकसभा विधानसभेच्या काळामध्ये सुद्धा कसली कितीही आमिषं आली स प्रस्थापितांच्याकडनं तर त्या कसल्याही आमिषाला तो बळी पडला नाही. हे कार्यकर्त्याचं एक सच्चा आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांचं एक ती ओळख आहे. काही आमिषं आली तर त्याला बळी न पडला नाही, बाबा मी या चळवळीशी राहणार, संविधान वाचवा, अशा पद्धतीची कायम भावना मनात बोळ बाळगणारा संदीप, विचाराशी जोडलेला, विचाराशी नाळ असलेला कार्यकर्ता आज आपल्यातनं हरपलेला आहे. हे फार मोठं दुःख त्याच्या परिवारावरती आणि आमच्यावरती कोसळलेलं आहे. मी पुन्हा एकदा त्यांच्या परिवाराला या दुःखातनं सावरण्याची शक्ती परमेश्वरानं द्यावी, संदीपला परमेश्वरानं चिरशांती लाभावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.